मित्रांनो, पूर्ण शेतातलं तण बघा, तण म्हणून ठेवलंय. आणि हे देशी टोमॅटोचं झाड पूर्णपणे प्युअर देशी आहे बरं का टोमॅटो, हे प्युअर देशी असेच असतात छोटे, आणि त्याचं झाड उपटून टाकले. म्हणजे शेतामध्ये बघा वाळले पूर्ण, शेतामध्ये काय उपयोग आहे आणि काय नाही हे सुद्धा शेतकऱ्याला माहित नाही. तर मित्रांनो, आज आमचा मण्याचा हा शेवटचा भाग आहे. मण्या आपल्यात निघून गेला, पण त्याच्या आठवणी राहिल्या. आणि याच्यानंतर डिग्रजच्या कृष्णा किनारी वेगवेगळे भाग मित्रांनो येत असतात, व्हरायटी ऑफ भाग टाकत असतोय. आता नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांना नदीवरले व्हिडिओ देखील येत असतील, तर त्यांना असं वाटत असेल अरे या नदीवरलं काय आहे. पण मित्रांनो, तो थोडा वेळ मन लावून बघा, तुम्हाला नदीवरले भाग सुद्धा आवडायला लागतील. आणि याच्यानंतर आता निरंकारी संत समागमचे भाग चालू. नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. त्याच्यानंतर पंचकल्याण पूजेचे भाग भरपूर भाग येणार आहेत. सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पाठवत चला आणि सुरक्षित राहा. आता हे देशी टोमॅटो झाड, अशा देशी बिया वगैरे लावत चला मित्रांनो. शेतकऱ्यांना बघा, शेतकरी असून देशी तोडून टाकले आणि बंदरी टोमॅटो झाड आपण खातोय. प्युअर देशी आहे, लक्षात ठेवा. जनावरांना कांड्या टाकत आहे.
गोठ्यातून दूध आणल्यानंतर हे दूध याच्यावर फेस असतो मित्रांनो, याला निरसं दूध म्हटलं जाते. आणि असं दूध मण्याला लय आवडायचं आणि सारखं त्याला आम्ही घालायचो. आणि हे बघा, कधी तर मी घरामध्ये रील करणार, कधी व्हिडिओ करणार, हे माझं कायमचं चालू असायचं. कधी व्हिडिओ करणार, कधी कामाला जाऊन येणार, त्यामुळे घरामध्ये काय चाललंय जास्त लक्ष नसायचं. एक दिवस आईनं सांगितले की पूर्ण एक दिवस मन्या दिसला नाही. त्याच्या आदल्या दिवशी माझ्यासोबत बसून तेवढी चपाती त्यानं खाल्ली होती बघा. त्यानंतर आई म्हटली की पूर्ण दिवस तो वर उपाशी बसलाय, काय झाले? आम्हाला देखील गावठी मांजरांना आम्हाला काय एवढं माहित नाही कुठले रोग होऊ शकतात, गावठी मांजर आहे आमचं. पण मित्रांनो, जे झालं ते भयानक होतं. असेल काय तर साधा सुद्धा आजार, नक्की तो त्यातनं बरा होणार म्हणून पिशवीत घालून त्याला आम्ही सांगलीला घेऊन चाललोय, कारण की चांगल्याच दवाखाने डॉक्टरांचे चांगले आहेत, गावात वगैरे नाही आहेत. जाताना सध्या ट्रॅफिक हवालदारांचं चलन देखील खूप वाढलंय, त्यामुळे पाचशे रुपये दंड होण्यापेक्षा मी उतरलो आणि अवनीशला आणि सुनीलला माझ्या भावाला पुढे पाठवलं आणि मण्याची बॅग घेऊन मी चाललो दवाखान्याकडे. हे बघा कसा वाकून बघायला त्यातनं, शांत होता मित्र मित्रांनो बरं का. <clears throat> त्याला उलट्या जुलाब वगैरे झालत्या, पण काही त्रास देत नव्हता, निवांत शांत होता. डॉक्टरच्या दवाखान्यात गेल्यावर पिशवीतनं सारखं तोंड वर काढून बघायला. मला वाटलेला रेबीज झालाय का काय झालाय म्हणून डॉक्टरांना एकदा विचारलं तर डॉक्टरची जी सहकारी तिथं होते, हे भाऊ आहे, हा अवनीश आहे, तर त्याने म्हटलं नाही रेबीजची शक्यता दिसत नाही.
पिल्लो आहे पाच महिन्याचं.
तरी देखील मी त्याला पाण्यापाशी घेऊन गेलो आणि एकदा चेक केलं नक्की पाण्याला भेटतोय का, कारण
काय झालं असेल? हम्म जेवण आले काल, ताप आला.
जेवण करून झालंय ते काय.
उलटी केलं काल संध्याकाळी. होय
होय, आम्ही जरा जबरदस्ती घातलं चालते हे ना बुद्धांचं.
रेबीज हा अत्यंत भयानक असा आजार आहे. मग म्हटलं पहिला पाण्याचा भेटतोय का थोडंसं नेऊन चेक करावं, आणि कारण की बऱ्याच जणांच्या आमच्या कंटिन्यूस संपर्कात आहे, ही खूप मोठी किंमत चुकवायला लागली असती, कारण की आम्हालाही माहीत नाही कुठल्या प्रकारचे रोग मांजरांना असतात.
पिल्ला सचिन हिरवडेच्या मोबाईलमध्ये आला की युट्यूबवर तो येणारच, काय वाटलं लिहून दे.
अतिशय शांत होता मित्रांनो, त्यामुळे रेबीज तर नसणार, कारण की आक्रमक नव्हता. आणि पिल्लू पिशवीतून कसं बघत आहे बघा की त्याला आम्ही आता वाचवणाराचा वाटलं असेल, पण आम्हाला देखील माहीत नाही की हा आजार रेबीजपेक्षा देखील भयानक आजार आहे आणि तो माणसांना होत नाही, पण त्याला फेलाइन पॅन लोकोपेमिया असा आजार म्हटला जातो.
बिल्ले को पिल्ला करने का.
आणि बऱ्याच जणांना तो आजार नंतर मग समजलं की संसर्गामध्ये आलेला आहे. आता टेम्परेचर चेक केलं, त्याचं टेम्परेचर सत्त्याण्णव पाहिजे होतं, तर ते टेम्परेचर त्र्याण्णव भरलं. वजन चेक केलं तर वजन एक किलो होतं.
म्हणजे वजन त्याचं उतरलं होतं. आता या ठिकाणी लहान पिल्लू असल्यामुळे पाच महिन्याचं याला सलाईन कशी लावणार, सलाईन तर त्याला लावावं लागते आणि इतक्या लहान मांजराची शीर कशी दिसायची. मग हे डॉक्टरचे दोन सहकारी आहेत, ही मुलं, यांनी त्याच्या हातावरले केस काढले, कारण की शीर दिसायला पाहिजे, मांजराचे केस तर काढायला लागेल. आपल्या कसं डोक्याला वर काय लागेल तर केस काढतात, त्या प्रकारे केस काढले. आणि आता इथं मात्र आम्हाला लय अडचण झाली मित्रांनो, कारण की किती जरी केलं तर आम्हाला शीर मात्र त्याची शेवटपर्यंत दिसली नाही. हे बघा, दोन तीन वेळा प्रयत्न केले शीर घुसून हे करण्याची, शांत मात्र होतं मित्रांनो, काही एवढं जास्त पळापळी किंवा दंगा करत नव्हता म्हण्या, पण शीर काही केल्या दोन वेळा आऊट गेली सुई आणि त्याला त्रास व्हायला नको. नंतर मग डॉक्टर देखील आले. हे बघा, इथं देखील आम्ही घालून चेक केलं बराच वेळ, पण काही चढ ना त्यामध्ये. आणि मित्रांनो, फेलाइन पॅन ल्युकोपेनिया हा मांजरांना होणारा अतिशय भयानक आजार आहे. त्याच्याबद्दल मी नंतर रील देखील केली की त्यांना अकराशे रुपयाचा एक डोस द्यायला लागतो, पुन्हा एकवीसशे रुपयाचा, अ, अकराशे रुपयाचा डोस दिल्यानंतर पुन्हा एकवीस दिवसांना पुन्हा अकराशेचा डोस द्यायचा आणि पुन्हा मग वर्षातनं एकच द्यायचा. शेवटी नस घालवना म्हणून शेवटी शरीरात सोडलं तर शेवटी हा फायनल ऑप्शन असतो की डायरेक्ट अंगात सोडलं जाते, तिथं फुगलतंय त्याचं अंग. आणि पुन्हा हे डॉक्टर आले, डॉक्टरांनंतर पुन्हा तिथून काढून पुन्हा आणि बघितलं पुन्हा शीर सापडलं का, डॉक्टरांचं व्यवस्थित शीर सापडली आणि पुन्हा त्याला आम्ही सलाईन दिली. आम्हाला देखील वाटलं मित्रांनो की बरं होईल तो, कारण की असं एवढी ट्रीटमेंट दिल्यावर बऱ्यापैकी होईल असं वाटलं, कारण की मांजरांना अशा प्रकारे काय आजार असतो का हे मला माहीत नव्हतं. पण मी नंतर त्याचा स्टडी केला मित्रांनो की असं का होऊ शकतं, आणि नंतर रील देखील केली आणि जागृती पण निर्माण केली लोकांमध्ये. पण तो पण आमच्या मित्रांचे चार मांजरं मेल्यावर मला समजलं की हा तो आजार आहे. आणि नंतर मी जागृती मात्र खूप मोठ्या प्रमाणात केली गावामध्ये. आणि ते बघा आता पिशवीत बसलाय आणि आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला वाचलं दवाखान्यात आम्ही नेऊन आणलो म्हणजे तो वाचणारच म्हणून आम्ही देखील खुश होतो. आता शंभर टक्के एवढा खर्च केला आहे थोडासा चार पाचशे रुपये गावठी मांजरांना कोण खर्च करते मित्रांनो, चार पाचशे म्हटलं तर लोक विचारच करतात. आमची मम्मी तर म्हणाली की की कर त्यालाच खर्च, मम्मी म्हटली मी देतो, म्हणले तू नको मम्मी मी देतो म्हटलं, पण मांजर आपल्याला वाचलं पाहिजे, घरात तेवढंच प्रसन्न वातावरण. आणि अशा प्रकारे आता संध्याकाळी सांगलीतून आम्ही निघालो. येताना थंडी होती भरपूर, हे बघा चित्र मांजरांची, थंडी होती भरपूर, पण मग थंडीत देखील आम्ही थोडंसं हसत खेळत आलो, कारण की आम्हाला वाटलं की थोडासा फरक पडला दिसाल, कारण तो खुश होता.
पिल्ले.
डॉक्टरांनी घरी गेल्यावर त्याला ऊब मात्र द्या हे मात्र आठवणीनं सांगितलं होतं, कारण त्याला उबेची खूप गरज होती. रस्त्याला बघा हे ऊसाचे फड पेटवले होते जाताना, आणि घरासमोर आलो, इथं वडील उभारलेत. आता मित्रांनो असं वाटलं की खरंच हा बरं होईल, पण लगेच तासाभरात तो शांतच पडून राहिला आणि काही हालचालच करेना. आणि हे बघा मी पुन्हा हात लावून बघितलं तर कळालं की मन्या नाही आहे, म्हणजे गेलाय तो आपला सोडून. आणि वाईट वाटलं मित्रांनो, आईला देखील सांगितलं, आईच्या डोळ्यात देखील पाणी आलं, पण आता काय करू शकत नाही. वेगळाच फेलाइन पॅन ल्युकोपेनिया असा आजार आहे. आता या आजाराची जागृती मात्र गावात मी रील करून भरपूर केली आणि अनेक मांजरांचा जीव वाचवण्यास सहकार्य केलं. चला आता पुन्हा भेटू एका वेगळ्या भागात.